हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भावा बहिणींना, हो का आज जरा फटाकलंय बर का. भांडी फिंडी घासून इथंच खाट ठेवल्यात. आता एका ताईची मला सारखी कमेंट येते बर का अं, की अं, खाट घरात न्या, खाट घरात न्या, खाट घरात न्या, पूनम ताई खराब व्हायला लागली, पावसाने खराब व्हायला लागली. ती काय होतं बर का, घरातच होती खाट, पण ती बसायला उठायला असं ही पावसा पाण्याचं काय होतं, अं, ही अं, बसायला उठायला इथं बाहेर अं, असं पाऊस हे आल्या ओलं होतं ना, त्याच्यामुळं ती खाट बाहेर आणून ठेवत्यात अं, बसायला. नाही तर तिथंच होती, घरातच होती. पण आता बरेच दिवस झालं जशी बाहेर ठेवली ना तशी तिला घरातच नाही नेली, बसाय उठायला इथं लागते ना बाहेर, त्याच्यामुळं. पण आता पाऊस आल्यावर हाय तुमचं म्हणणं तर ठेवू, घरातच ठेवू. तर भाऊ बहिणीनं दाजी गेलं तुमचं तालुक्याला, ती पियूच काहीतरी अं, शाळेत ती रक्ताचं द्यायचंय ना, रक्ताचा अं, हे करायचंय, ब्लड ग्रुप चेक करून अं, शाळेत कशासाठी तरी ती लागतंय, त्याच्यामुळं द्यायचंय. तर चला अं, आता पार्सल आलंय एक, पियासाठी ड्रेस मागवला होता. तर तुम्हाला सांगते, अं, तुमचं दाजी नव्हतं घरी, तर आमचं पाहुणं होतं, त्या पाहुण्यांनाच लावलं होतं आणायला.
झाले ते.
हे काय आलं पाहुणं घेऊन.
होय. हा, माझं जेवलो मी.
हाड हाड
जेवलो.
ही अं, पा दादाचे वडील अं, ही हा. बाजरी बघतो म्हणला होता ना तुम्ही,
ती बाई नाही ना आली अजून.
असं होय. तर हो का ही ड्रेस मागवला होता मी पियासाठी,
हॅलो. हा.
तर तुम्हाला दाखवते ड्रेस कसा आहे भावा बहिणींनो. कॉटन मधून आहे ड्रेस, कॉटन मधून. तर चला दाखवते तुम्हाला ड्रेस कस काय आहे ती. छाक ही शेळ्या ही येतात ना, त्याच्यामुळं थांबावं लागतं बाहेर. झाड झुड हायत ना. आज जरा फटाकलंय तवा बरं वाटतंय हो का. म्हणजे कसं अं, ही झालंय ना थोडस वातावरण फटाकलंय, मग फ्रेश फ्रेश वाटतंय जरा, नाही तर सार सारखा पाऊस चालू होता. ड्रेस कॉटन मधून हाय ड्रेस, दाखवते तुम्हाला कसा आहे ती.
तरी बरंच अजून ड्रेस मागवलेला आहे तर बरं का, आपण काय अजून आलं नाही तर भाऊ बहिणीनं दोन ऑर्डर तर कॅन्सलच झाल्या. कसं काय काय नाही. दाखवते तुम्हाला आता मस्तपैकी ड्रेस, छान ड्रेस. अपूर्वाला दो, दोन चार मागवल्यात, पियूला दोन चार मागवल्यात, परत तुम्हाला सांगते शिवण्याला दोन चार मागवलं होतं. तर शिवण्याची एक ऑर्डर कॅन्सल झाली, दोन आल्यात तुम्हाला तर दाखवल्या मी, तीन आल्यात. फ्रॉकी मागवल्या होत्या तिला, फ्रॉकी. आता मला आहे ना बऱ्याच ताईंची महाग ती एक पिया गाणं घातल्याला नाही ते ड्रेस फरक नव्हती वय ती. हो का आता हे ड्रेस दाखवती, त्याची लिंक टाका म्हणत होती, पण ती आपल्याला नाही बाई येत लिंक फिंक टाकता भावा बहिणींनो. हो का आता ड्रेस दाखवते तुम्हाला. हो का हो का ही वडणी आहे, हे ड्रेस आहे, कॉटन मधून आहे. हो का लांबून दाखवते ना तुम्हाला. हो का धुतल्यावर भरल कापड हे. तर असा ड्रेस आहे पिऊसाठी, मला बी बसल पण मी घालून कवा दिवा लावायची नाही. ही पॅन्ट आहे त्याच्यावरी, हो का ही त्याच्यावरी पॅन्ट. दाजीचा फोन येतोय तुमच्या. आणि ही वडणी आहे त्याच्यावर त्या ड्रेसवरली.
वडणीचं डिरे चांगलं वाटते यार, वडणीच मागवल्यात आहे ना. तर भावा बहिणीनं दाजीचा आलता तुमच्या फोन. ती काय झालं तुमच्या दाजींना जरा मी तालुक्याला गेलत ना, तर सोनाराच्या दुकानात लावलं होतं. मला पोरींसाठी जरा खरेदी करायची होती. म्हणलं चला तुमच्या दाजींना म्हणलं चौकशी कराय, म्हणजे विचार विचारायला मी पाठवलं होतं. तर हो का ही ड्रेस अशा पद्धतीनं आलेला आहे, तुम्हाला मी दाखवला बरं का. हो का आला परत दाजीचा फोन. दाजी काय तुमचा घाळ पडू देत नाही मला. हा थांबा एकच मिनिट, मला फोन उचलू द्या. तुमच्या दाजीचा फोन ती त्यांना लावलं होतं ना मी, थोडं म्हणलं पुरींसाठी खरेदी करायची होती व मला म्हणलं सोन्याच्या दुकानात लावली होती चौकशी कराय मी तुमच्या दाजीला, मला पुरींसाठी थोडी खरेदी करायची. तर दाजीला तर काय जमणार नाही, तुमच्या पूनम ताईला जावा लागणार ना. बघ ड्रेस,
आता आणलं
हम्म ही पॅन्ट कशी काय वाटली? ही वडणी भाऊ बहिणीनो अंगावर टाकायला. हे हे हा ही काय आंगड,
आणि याच्यावर हे कुडतं. हम्म.
ही आंगड
आता पिली आली का गोंधळ
पियासाठी. परत दो तरी मग ड्रेस आहे ना, दोन ऑर्डर दोन तीन ऑर्डर कॅन्सल झाल्या. काय झालंय कोणास ठाऊक. चांगला ड्रेस आहे.
भारी आहे.
हम्म
बघ बरं सोळमाटून घेतलं तरी कसं आहे.
धुतल्यावर भरते ती अगं कपडे ही.
हम्म हम्म आपण गट आहे हे.
हम्म
गट आहे.
दादाची आय आहे. ही काय
बघते कपडे
कपडे बघती या.
कस काय आहेत कस काय नाही, पण भारी कपडे आहेत.
हम्म लाईट झटक मारती वायलीच.
हम्म.
चला तालुक्याला दाजी मला म्हणताय की तू ये की गाडीवर तालुक्याला. म्हणलं मला जमणार नाही, म्हणलं मला लिहायला या तर मी येईन, नाही तर येत नाही म्हणलं मी. कशी दिसती वडणी हो का,
नाही वाट नाही छान आहे.
आहे का? तर तालुक्याला आता तर नाही मला फिरू वाटेना बरं का, पण बघू मला पोरींसाठी खास खरेदी करायला जायचंय भाऊ बहिणींनो. तर वळखा बरं तुमची पूनमताई पोरींसाठी काय खरेदी करणार आहे. तिघी बहिणींना, तिघी बहिणींसाठी खरेदी करायची मला, तिघी बहिणी.
हो हा, तिघी बहिणींसाठी खरेदी करावं. ती काय होतं माहितीये का, एकीला आणायचं म्हणजे मला ती उगाच वाटतं व, त्याच्यामुळं मी ती लय किती त्रास झाला तरी चालेल पण तिघीला संगच घेऊन येते.
हम्म.
मला किती बी त्रास होऊन द्या झाला तरी तुमच्या दाजीला बी, पण तिघीला संगच काय असेल ती तिघीला संगच. मग हिला नको राग यायला, तिला नको, तिने म्हणाय नको मला आणलं आणि हिला नाही आणलं आणि हिला आणलं आणि मला नाही आणलं, अशी तरा. तर कसा वाटला भाऊ बहिणींनो ड्रेस नक्कीच सांगा. हो का कॉटन मधून आहे, अजून दोन तीन ऑर्डर आहे. काय या पुरींचा आलंय खर्च भाऊ बहिणीनं, मला वैतागून गेलाय माझा जीव, वैतागून. तीन तीन लेकींचा खर्च करायचा जोक आहे का? नको नको झालं की आज पिकलं माझं इचाराने, ही पांढरी झाली मी. काय सांगावं तुम्हाला, लगीन होऊस तर आणि लग्न झालं तरी त्रास आहेच की, आलिया गेलिया आलिया गेलिया आई बापाला. हा असं आहे का की लग्नाच्या आधीच आहे त्रास? मग तर त्यांच्या लेकरा बाळांचं हाय, नवऱ्यांचं हाय, हा करा पोश्या घ्या लेकरांना कापड, मग तिकडं साल का धरण आई बापानी. काय नाही बाया, मी तर सांगणार आहे हो का, माझ्याच्यानी जेवढं होत झालं तेवढं मी केलं, आता इथून पुढं माझी कॅपॅसिटी नाही भाऊ बहिणीनं, लय वैतागून गेला बघा माझा जीव. काय सांगायचंय तुम्हाला, हाय ते बरं आहे. हा तीन तीन लेकींचं करायचं म्हणलं करून जावं लागल मला. तीन तीन संगत जर आल्या ना तर मला हो का असं कुठं तरी कोपरा धरून बसावं लागल. नांदाय गेल्या आणि तिघी जर संगत आल्या ना तर खरंच मला असा कुठं तरी कोपरा धरून, तवा माझ्या नवऱ्याला सुद्धा अवसान नाही वर राहायचं कामाला. हा आणि मला तर राहणार आहे का अवसान काम करायला, सांगा बरं तुम्हाला तुम्ही. हम्म वैतागून वैतागून गेलाय जीव. हा तर कसा वाटला ड्रेस नक्की सांगा. चला दाजी येईल तुमचा म न्यायला, मला म्हणला होता न्यायला येतो तुला तालुक्याला फिरवायला, तालुक्याला बघू जमलं तर जाईन आज पुरींसाठी खरेदी कराय, नाही तर मग पेंडिंग वर ठेवीन चार आठ दिवस, पूर्णपणे उघडल्याशिवाय काय हलायचे नाही भाऊ बहिणींना. मला ही पावसात चिडचिड आणि तीन कुठं राड्या रपाट्यात हिंडत बसता होय.
आज बुधवार ना.
आणि मी तालुक्याला गेली म्हणजे कसं आहे माहितीये का, लय डोक्याला टेन्शन भरपूर जात व माझ्या कुठं. हा मग काय तर त्याच्यामुळं पाय काढायचा नाही कुठं बाहेर. तर चला कसा वाटला ड्रेस नक्कीच सांगा. बाय बाय सगळ्यांना.